रद्द करावी.
केलीच पाहिजे. आम्ही तर अनेक दिवसाचं म्हणतोय की आमच्या काळामध्ये नीट नव्हतीच, बारावीच्याच भरोशावर आम्ही पूर्ण देशभरामध्ये डॉक्टर तयार करत होतो. नीटचा काही उपयोग नसताना जनतेची लूट का केली जाते मोदींच्या सरकारमध्ये, हाच प्रश्न आहे.
आता दुसरं असं आहे की बातम्या सुरू आहेत की महाविकास आघाडीमध्ये विधानसभेच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला आहे. शहाण्णव जागांचा जो आहे तो फॉर्म्युला ठरला आहे. तुम्हाला असं
अजून वेळ आहे त्या गोष्टीला आणि कुठलीही याच्यावरती चर्चा नाही,
नाना भाऊ, पावणे दोनशे पेक्षा जास्त जागा congress पक्षाची मागणी आहे. खास करून विदर्भात जवळपास अं, जे बासष्ट त्रेसष्ट जागा आहे त्यामध्ये पंचावन्न पेक्षा जास्त congress पक्ष कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात दिले जातात.
अजून कुठलीही चर्चा नाही. कार्यकर्त्यांच्या भावना सगळ्या पक्षाच्या, आमच्या महाविकास आघाडीच्या सगळ्या पक्षाच्या भावना आहेत, पण आमचं सगळ्यांचा उद्देश एकच आहे की भाजप मुक्त maharashtra करायचं आणि त्यासाठी आम्ही बसून त्यावेळेचा निर्णय करू.
विधान परिषदला काय रणनीती आहे?
विधान परिषदला थोडा वेळ आहे आपल्या आमदारामधला, तर ते सव्वीस सत्तावीसला आपल्याला क्लिअर होईल.
तुम्ही तिसरा उमेदवार देणार आहात?
अजून कुठली त्या पद्धतीची मीटिंग झालेली नाही. mahavikasaghadi म्हणून आम्ही जेव्हा बसू त्यावेळेस, कारण पंचवीसला congress पक्षाची मीटिंग दिल्लीमध्ये आहे, त्या मीटिंगच्या नंतरच ह्या सगळ्या चर्चेला वेग येईल.
नाना सुजय विखेंनी नाना नाना एक एक नाना सुजय विखेंनी काही मतदारसंघांमध्ये परत मतमोजणी करण्याची मागणी केलेली आहे.
नाना, तुम्ही रस्त्यांचा मुद्दा रस्त्यांचा मुद्दा सांगला मांडला.
आतापर्यंत congress आणि विरोधी पक्ष ईव्हीएम वरती बोलत होतं, आता भाजपचे नेते सुद्धा त्यावरती संशय व्यक्त करताना पाहायला मिळतो.
आपल्याला मी माहितीसाठी सांगतो की देशामध्ये आठ उमेदवारांनी ईव्हीएम मशीनवर आक्षेप घेतलेला आहे. सुजयचं नाव यांनी घेतलं, सुजय विखेचं, त्यांनी एकोणीस लाख रुपये निवडणूक अधिकाऱ्याकडे भरलेले आहेत. त्यांना ईव्हीएम मशीनमध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्याच्यामध्ये तीन उमेदवार हे भाजपचे आहेत, म्हणजे आठ पैकी तीन उमेदवार भाजपचे आहेत देशभरातले आणि maharashtraतलं सुजय विखे पाटील. आता भाजपचेच उमेदवार ईव्हीएम मशीनवर आक्षेप घेते आहे, तर मोदीजी अजूनही काही बिघडलं नाही, तातडीनं बॅलेटवरचा निर्णय घ्या, निवडणूक आयोगाला सांगा की आता सगळ्या निवडणुका पुढच्या आम्ही बॅलेटवर घेऊ, अशा पद्धतीचं मोदीजी पुढे या, एवढंच आम्ही म्हणू शकतो. पण तुम्हाला तेच सांगितलं की भाजपचे तीन उमेदवारांनी देशभरामध्ये maharashtraचा विखे सुजय विखे विखे पाटला सहित तीन लोकांनी आक्षेप घेतलेला आहे. एकोणीस लाख रुपये भरलेले तुमच्या माहितीसाठी सांगतो.
तुम्हाला एवढं मोठं यश मिळाल्यानंतर तुमचा आता आक्षेप ईव्हीएम वरती आहे की आता मावळला अक्षर?
बघा, आमचा मुद्दा तो नाही आहे. आमचा मुद्दा आहे राज्यात देशाच्या जनतेची भूमिका स्पष्ट आहे की आमचा अधिकार जो आहे मतदानाचा, मला माझ्या मनात संशय येऊ नये की माझं मत त्याला गेलं, मी ज्याला मारलं त्याला नाही, हा संशय येणंच म्हणजे माझ्या व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला आहे. ही भूमिका देशभरातल्या जनतेची आहे. congress पक्ष हा जनतेचा आवाज उचलणारा पक्ष आहे, जनतेला न्याय देणारा पक्ष देणारा पक्ष पक्ष आहे. त्यामुळे आमची भूमिका स्पष्ट आहे की जनतेच्या आवाजाप्रमाणे, जनतेच्या मागणीप्रमाणे केंद्रातल्या सरकारने आणि निवडणूक आयोगाने निर्णय घ्यावा, हीच भूमिका congress पक्षाची आहे.
नाना, आज आज ओबीसींचा एक शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. काल शरद पवारांना प्रश्न विचारला की तुम्ही हाकेंना भेटायला जाणार का? कारण जरांगेंचं आंदोलन सुरू झालं, शरद पवार लगेच गेले, उद्धव ठाकरे लगेच गेले. हाकेंचं आंदोलन सुरू आहे, शरद पवार मी भेटायला जाणार नाही असं म्हणाले, उद्धव ठाकरे अजून नाव काढत नाही. तर हाकेंमध्ये आणि जरांगेंमध्ये एवढा फरक का केला जातो?
बघा, तो त्यांच्या पक्षाचा निर्णय, त्याच्याबद्दल मला कुठली प्रतिक्रिया द्यायचं काही कारण नाही. पण माझा मुद्दा एवढाच आहे की हे सगळं पाप maharashtra मध्ये भाजप आणि देवेंद्र फडणवीसने निर्माण केलेलं पाप आहे. दोन हजार चौदा पासून हा वनवा त्यांनी लावलेला होता. राज्यात आम्हाला सरकार द्या, देशात आम्हाला सरकार द्या, आम्ही धनगराला आरक्षण देऊ, आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ, आम्ही हलब्यांना आरक्षण देऊ, गो-, गोवाऱ्यांना आरक्षण देऊ, हे कोण सांगत फिरत होतं? दहा वर्ष तुमचं सरकार आहे, पाच वर्ष नाही. गेल्या दहा वर्षामध्ये तुम्ही मराठा, ओबीसी, धनगर, गोवारी असतील, हलबा असतील, या लोकांना न्याय का दिला नाही हा सवाल माझा आहे. बहुमताचं सरकार. मूळ प्रश्न आहे की याचा मूळ गाभा जो आहे तो आहे जनगणना आहे. आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक जनगणना झाल्याशिवाय हा पर्याय निघू शकत नाही. आपण पाहिलं असेल की पाटणा कोर्टाने नितीश कुमारनी केलेल्या जनगणने आणि त्याच्यावर दिलेली त्यांनी आरक्षणामधली वाढ माननीय हायकोर्टाने त्याला नाकारलेला आहे, क्रॅश केलेला आहे. आम्ही तेच सांगतोय की जिथपर्यंत राष्ट्रीय जनगणना होणार नाही, पण नरेंद्र मोदीजी सांगतात की दोन हजार एकोणतीस मध्येच करू. मी तुम्हाला सांगतो की राहुल गांधीजी प्रधानमंत्री झाले असते देशाचे तर आता जनगणना सुरू झाली असती. हा जो वाद विवाद maharashtraत नव्हे तर देशामध्ये अनेक राज्यामध्ये निर्माण करून ठेवण्याचं काम जे भाजपने केलं, या वादाला पूर्व मिळाला असता आणि सामाजिक एकता या देशामध्ये निर्माण करण्याचं काम राहुल गांधींनी केलं असतं. ठीक आहे, वीस पंचवीस खासदार आम्हाला कमी पडले आणि म्हणून हे सगळं आज अडचण आहे. पण ह्या सगळ्या याचं अगर खरं पाप कोणाचं असेल तर हे भाजप आणि देवेंद्र फडणवीसनी त्या केलेल्या वेळच्या भीमगर्जना त्या होत्या.
भाऊ, हिंदी में बता दीजिए.
ना ना बिहार बिहारमधलं आरक्षण रद्द झालंय, त्यामुळे आता कुठेतरी महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणावर सुद्धा आणखी
नाना, एक शेवटचा प्रश्न आहे की mumbai.
मी तुम्हाला आम्ही विधानसभेतही सांगितलेलं आहे की ही हे संविधानिक नाही, राज्य सरकारला आयोग या पद्धतीचा नेमण्याचे अधिकार नाही, हे सुप्रीम कोर्टाने गायकवाड आयोगाच्या वेळेस सांगितलेलं होतं. पण सरकार आता लोकांना दिशाभूल करण्याचं आणि मतं घेण्यासाठी जे काही पाप करते ते पुन्हा निदर्शनास आलेलं आहे. त्यांनी तर नितीश कुमारच्या सरकारने तर डिटेल जनगणना केलेली होती, तरी सुद्धा माननीय हायकोर्टाने त्याच्यामध्ये त्यांना स्टे दिलेला आहे. त्याच्यामुळे राज्य सरकारने अजूनही काही बिघडलेलं नाही. मोदींच्या मागं लागून मोदींना सांगा की आता तुम्ही सामाजिक आणि शैक्षणिक आर्थिक हे सर्वेक्षण करायला लावा, जनगणना करायला लावा, तिथूनच हा मार्ग निघेल.
नाना, mumbai साठी सहा हजार ऐंशी कोटीचं रस्ते कॉन्क्रिटीकरणाचं टेंडर काढण्यात आलं होतं. बत्तीस टक्के रस्ते जे आहेत ते बनवण्यात आलेले आहेत.
ते रस्त्यांची हालत कशी आहे आता तुम्हाला एक दाखवायला नेतो आम्ही, तेही रस्ते दाखवायला नेतो, mumbai मधल्या रस्त्यांची काय हालत आहे. अजून पाऊस सुरूच व्हायला आहे.
नाना नाना याला एक दुसरा प्रश्न आहे की राज्यातले राज्यातले जे काही कंत्राटदार आहेत त्यांनी सत्तावीस तारखेला आंदोलनाचा इशारा दिला राज्यभरामध्ये, कारण त्यांचे वीस हजार कोटी थकीत आहेत आणि बऱ्याच कंत्राटदारांची परिस्थिती बेकार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
कंत्राटी कामगारांचे बेहाल आहेत
कंत्राट येणार आहे, कंत्राट सरकारी ठेकेदार.
ठेकेदार ठेकेदार.
आणि या सगळं बांधकाम विभागात हा एक नवीनच मोठा बिझनेस आहे सरकारचा. कॉन्ट्रॅक्टरचे बिल गेले दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून द्यायचे नाही. जो एकटा स्वतः भेटायला आला की त्याचं कसं चिरीमिरी घेऊन काढायचे ते ती एक व्यवस्था आहे. सरकारच्या तिजोरीत पैसे नाही, बँकेतलं कर्ज घेऊन, मी मगाशी सांगितलं ह्यामध्ये अडुसष्ट हजार कोटीचं कर्ज घेतलं जात आहे, त्याच्यात मोठं करप्शन आहे. नवीन टेंडर सरकार काढते आहे. मला काल एक सेक्रेटरी सांगत होते की मोठ्या प्रमाणात आता निवडणुका पुढे आहेत म्हणून टेंडर काढायची प्रक्रिया सुरू झाली, बजेटमध्ये कामं घ्या. आम्ही सरकारला विचारतो पैसे कुठे आहेत, ते नंतर पाहू काय करायचं असं, पुढचं सरकार पाहत बस. हे या पद्धतीचं या सरकारचं जे पाप आहे त्याच्यामुळे राज्याभर राज्यातल्या जे बांधकाम कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यामध्ये मोठी निराशा आहे. त्यांचे गेले दहा पंधरा वर्षापासून या लोकांनी पैसे दिलेले नाही, या सरकारने दहा पंधरा वर्षाचे पेंडिंग आहे या दहा वर्षापासून, त्यामुळे हे सगळे प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. राज्याच्या विकासाचे आपण तीन तेरा करून ठेवलेले आहेत असं हे चित्र आपल्याला maharashtraत पाहत आहे. सरकारने तातडीनं या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे दिले पाहिजेत आणि जेवढं पाय चादर असेल तेवढे पाय पसरवले पाहिजेत. हे राज्य कर्जामध्ये डुबवून या राज्याच्या जनतेला महागाईच्या आगीत झोकण्याचं पाप हे भाजप प्रणित सरकार करते हे याच्यातून स्पष्ट होते.
नाना भाऊ, mahavikasaghadi में congress बड़े भाई की भूमिका में है तेरह सीटों के साथ, ऐसे में क्या सीट बंटवारे में भी बड़े भाई को उसका हिस्सा मिलेगा या फिर समझौता करना पड़ेगा?
आप मीडिया के लोग बड़े भाई बड़े भाई करके हम लोगों में झगड़े लड़ाते हो, तो मैं आपसे यही विनती करता हूं कि हम बड़े भाई कभी नहीं रहे और ना रहेंगे। हम हमारी congress की भूमिका हमेशा ये रही है कि हम सबको साथ लेके चलें, छोटा हो बड़ा हो, सबको साथ लेके चलना यही हमारा काम है। और मुझे लगता है कि जब हम बैठेंगे तब इस विषय पे पूरी चर्चा हम करेंगे। और हमारा एक ही मकसद है कि maharashtra से बीजेपी शासित सरकार को परास्त करना, सत्ता से बाहर निकालना और शाहू फुले आंबेडकर विचारधारा को बचाना, शिवाजी महाराज के विचारों को बचाना और राज्य के जनता को सुरक्षा देना और उनको न्याय देना, यही हमारा मकसद है। और इसलिए हमारी पूरी कोशिश है कि maharashtra की जो भ्रष्टाचारी और अधि अधिपतन की तरफ जाने वाली सरकार को रोकना, यही हमारा मकसद
नाना, जामनगर में जो घटना घटी,
आदित्य ठाकरे के खिलाफ एक आदित्य ठाकरे के खिलाफ वर्ली से महायुति उम्मीदवार उतारने की तैयारी कर रही है. कह रहे हैं कि इस बार डिपॉजिट नहीं बचेगा mahavikasaghadi के उम्मीदवार आदित्य ठाकरे.
है। देखो, इनको बहुत घमंड आया है, ये जो महायुति है उनको बहुत घमंड आया है. आने दो इलेक्शन, अभी पहले भी था पैंतालीस बार, क्या बोलते तो धूप में, वो भी अप्रैल मई के धूप में भी जैकेट पहन के बोलते थे पैंतालीस पार, चार सौ पार तो वो बड़ी जैकेट बोलती थी, छोटी जैकेट है. <laughs> तो अब इतना घमंड ये कर रहे हैं तो मैं क्या कर सकता हूँ उसको, तो मैं बोल नहीं सकता. लोकतांत्रिक व्यवस्था में जनता बड़ी होती है, जनता ही मालक होती है, ये समझने वाले हम कार्यकर्ता हैं और लोगों का आशीर्वाद यही सबसे बड़ा होता है. लेकिन इनका तो कुछ नहीं है, ये तो जैकेट पहन लिए क्यों चालू.
नाना, जामनगर में जो घटना घटी है उसको आप कैसे देखते हैं?
जामनेर में जो घटना हुई है वो घटना आ, इंसानियत को खत्म करने वाली घटना है. छह साल के बच्चे पे जिस तरह से बलात्कार कर कर उसको मारा गया और वो जब मुलजिम पकड़ा गया तो उसके ऊपर कार्रवाई नहीं, उसको सपोर्ट करने का काम वहां के नेताओं ने और वहां के पुलिस ने जब किया तो आदिवासी भिल्ल समाज के लोग, क्योंकि वो लड़की आदिवासी भिल्ल समाज की थी, पुलिस स्टेशन पे गए तो पुलिस ने उनको धमकाया और वहां पर पथराव हुआ. अब पथराव एक्चुअली किसने किया, किसने शुरुआत की, ये बात अलग है, लेकिन आदिवासी भिल्ल समाज को वहां पे बदनाम किया जा रहा है, उनको जबरदस्ती फंसाया जा रहा है. अपने बच्ची के न्यायिक व्यवस्था के लिए लड़ने वाले आदिवासी को फंसाने का काम, भिल्ल समाज को फंसाने का काम maharashtra के बीजेपी की सरकार कर रही है, ये स्पष्ट हो रहा है. और हम खुद इस घटना की हमारे संगठन के माध्यम से भी जांच करेंगे और maharashtra के विधानसभा में ये सवाल हम खड़ा करेंगे।
नीट घोटाले के मुद्दे को लेकर आज पूरे maharashtra में आप कीचड़ फेंको आंदोलन कर रहे हो, उस बारे में बताइए, कहाँ कहाँ कैसे आंदोलन?
नाना, उसी को जोड़ के एक सवाल, जे डी यू जो भाजपा का मित्र पक्ष है, उन्होंने अभी परीक्षा रद्द करने की मांगनी की है.
maharashtra में जो कीचड़ फेंक आंदोलन जो शुरू है, उसमें maharashtra के भ्रष्टाचार की, किसानों के विरोध वाली, किसान के नाम से भ्रष्टाचार, विकास के नाम से भ्रष्टाचार, बेरोजगारी बड़े पैमाने में और राज्य की कानून व्यवस्था और पेपर लीक होने की जो वारदातें बड़े पैमाने में maharashtra में भी घटी है. व्यापम घोटाले से भी बड़ा घोटाला maharashtra में हुआ है, लेकिन हमारे नेता राहुल गांधी जी ने नीट के परीक्षा के बारे में जो धांधली हुई, माननीय सुप्रीम कोर्ट ने भी जिसमें केंद्र सरकार को झाड़ा और जिस तरह से उन लोगों ने नई पीढ़ी को बर्बाद करने का काम केंद्र सरकार कर रही है, उसके बारे में कल राहुल जी ने भी बहुत ही स्पष्ट रूप से देश की जनता को विश्व विश्वास दिलाया कि congress ये लड़ाई लड़ेंगी और देश के लोगों को न्याय देंगी. और इसलिए maharashtra में नीट का भी जो पेपर लीक जो हुआ है, उससे जो नुकसान हुआ है, उसके बारे में congress पार्टी आंदोलन कर रही है. जैसे बिहार में, गुजरात में नीट के पेपर को लीक करने वाली यंत्रणा है, वैसी maharashtra में भी वो यंत्रणा है. हम लोगों ने उसकी भी जांच शुरू की है, दो तीन दिन में वो भी रैकेट सामने आएगा. पर मेरा ये कहना है कि जैसे आपने एक सवाल और किया कि नीतीश कुमार जी, उन्होंने कहा कि नीट की एग्जाम रद्द की जाए. congress पार्टी का ये शुरुआत से ही बयान था, क्योंकि congress के जमाने में इतने साल की सत्ता में कभी भी नीट की एग्जाम करवाई नहीं गई. ट्वेल्थ के आधार पर, एम बी बी एस के उसके परसेंटेज के आधार पर, उसके मेरिट के आधार पर आ, मेडिकल के एडमिशन दी जाती थी. लेकिन मोदी जी की सरकार आने के बाद नीट की एग्जाम शुरू हुई और उसमें गरीबों के बच्चों को, किसानों के बच्चों को, मीडियम क्लास के बच्चों को इस व्यवस्था के आधार पर डॉक्टर नहीं बनने देने की व्यवस्था, क्योंकि एग्जाम नीट की जो है उसके लिए ट्यूशंस और बड़ा खर्चा होता है. और ये जो प्लानिंग इनने बनाया था और उसमें ये जो पेपर लीक कर कर कुछ लोगों को पास करने की जो इनकी नीयत थी, वो अब जनता के सामने स्पष्ट हो चुकी है. और इसलिए पूरे देश में congress पार्टी आज नीट के पेपर लीक के बारे में आंदोलन कर रही है और नीतीश कुमार जी ने कहा कि पेपर नहीं होना चाहिए, नीट एग्जाम नहीं होना चाहिए। congress की भूमिका ये पहले से थी। नरेंद्र मोदी जी ने आज कुछ दिन के लिए प्रधानमंत्री है तो उन्हें नीट की एग्जाम हम रद्द करते हैं, ऐसे बोलना चाहिए।
सर, एक जानकारी सामने आई है जिसके तहत स्विस बैंक में जो भारतीयों का जमा रकम है उसमें सत्तर फीसदी गिरावट आई है, तो आप इसको कैसे देखते हैं?
अभी मुझे लगता है कि स्विस बैंक बदनाम हो चुकी है। बार बार दो हज़ार चौदह के पहले रामदेव बाबा थे, कई बाबा थे, अभी भी दाढ़ी वाले बाबा एक बैठे ही है देश में। तो ऐसे बाबाओं ने स्विस बैंक को बहुत बदनाम किया कि इतने कांग्रेसी के लोगों का स्विस बैंक में पैसा है, काला धन वहां पड़ा हुआ है और ये स्विस बैंक बहुत फेमस हो गई हिंदुस्तान में। तो इसलिए अब ये बदनाम बैंक में कौन पैसा रखेगा, तो उसने दूसरे रास्ते निकाले होंगे। जब केंद्र में हमारी सरकार आएगी तो ये काला धन इन लोगों ने, बीजेपी ने कहाँ छुपा के रखा है, तो हम ढूंढ के लाएंगे और तब पता लगेगा कि एक्चुअली ये क्या है। Thank you, धन्यवाद। बरोबर ठेवा आपल्याला।